शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन 1044 या व्हरायटीमध्ये आलेलो आहोत. आणि हे जे क्षेत्र आहे, हे क्षेत्र आहे आपण इथं 2.5 एकर क्षेत्र बघत आहे. आणि या 2.5 एकर क्षेत्रामध्ये आज आपण इथं सिलेक्शन 1044ची कापणी ही परिपूर्ण प्लॉट वाळल्यानंतर करत आहोत. म्हणजे आणि चालूही आहे, थोडाफार काही भाग आपण कापलेला आहे. आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ही जी व्हरायटी आहे ती साधारणतः 1 एकरमध्ये आपल्याला साधारणतः 12पासून 22.5, 23 किंवा 24 क्विंटलपर्यंत उत्पादन देते. मागचा जो आपण 2.5 एकरचा प्लॉट काढला त्यात आपल्याला 59 क्विंटल उत्पादन झालेलं आहे. आणि आता हा जो आहे 2.5 एकरचा प्लॉट, तर यामध्ये किती उत्पादन होईल हे आता उद्या किंवा परवा 2 दिवसात आपल्याला कळून जाईल. आज दिनांक जो आहे आज आहे 9 मार्च आणि आज 9 मार्च 2024. आणि आज आपण इथं 4 दिवसापूर्वी कापून ठेवला हा जो प्लॉट आहे त्या प्लॉटवर आलेला आहे. आणि उद्याला जर समजा जे मजूर वर्ग आहे ते जर व्यवस्थित आले तर आपण हा प्लॉट उद्या ढीग लावून आपण काढणी पण करू शकतो. तर त्यासाठी या प्लॉटची उद्याला आपण चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करून ढीग लावून काढणी जर केली तर किती उतारा येईल हे आपल्याला बघता येईल. आणि या व्हरायटीचं नियोजन आपण भरपूर आपण प्लॉटला दिलेलं आहे, आपण बरेच व्हिडिओ टाकले आहेत. तशा प्रकारे आपण इथं नियोजन बघू शकता. आणि ह्या पण प्लॉटला चांगल्या प्रकारे आपण इथं नियोजन केलेलं आहे. तर बघूया आता कशा प्रकारे आपण या प्लॉटचं नियोजन करायचं, म्हणजे काढणी कशी करायची हे आता उद्याच्या काढल्यानंतर उद्याला आपल्याला ते समजून जाईल. सिलेक्शन 1044 म्हणजे 1044.